आज मी एकदम वेगळा आणि नवीन उपवासाचा स्टफ साबुदाणा वडा बनवला आहे. त्यासाठी स्टफिंग बनवून घेऊयात. एक वाटी शेंगदाणे भाजून ओबडधोबड वाटून घेतले. एक वाटी साबुदाणा भिजवून घेतला. त्याच्यात हिरवी मिरचीचे काप, 2 बटाटे स्मॅश करून घेतले. चवीनुसार मीठ, एक वाटी शेंगदाण्याचं कूट घातलं आणि चांगलं मिक्स करून ठेवलं. नंतर स्टफिंगसाठी कढईमध्ये 1 चमचा तूप वितळून घेतलं. जिरे, लाल तिखट, ओबडधोबड वाटलेलं दाण्याचं कूट घातलं. 1 चमचा लिंबूचा रस, 1 चमचा साखर, चवीनुसार मीठ, उपवासाला चालत असल्यास कोथिंबीर घाला. थोडा पाण्याचा हपका देऊन मिनिटभर परतून घेतलं. सारण थंड झाल्यावर हव्या त्या आकारात साबुदाण्याचा गोळा घ्यायचा आणि त्याची वाटीच्या आकारात पारी भरून चमचाभर सारण भरून कडा बंद करून गरम तेलातून सर्व वडे तळून घेत. हवे असल्यास शालो फ्राय करू शकता. छान असे स्टफ साबुदाणा वडा बनवून तयार आहे. video आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. आज आहे उपवास आणि उपवासासाठी साबुदाणा भिजवायचा विसरून गेला तर काय केलं, पॅनमध्ये एक वाटी साबुदाणा हलकासा भाजून थंड करून मिक्सरमधून बारीक दळून घेतला. नंतर दळलेलं पीठ बाउलमध्ये ओतून तिखटानुसार हिरव्या मिरचीचे वाटण, जिरे, 3 चमचे दाण्याचं कूट, किसलेला बटाट्याचा किस, चवीनुसार सैंधव नमक आणि लागेल तसं पाणी ओतून सर्व जिन्नस मिक्स करून पीठ भिजवून घेतलं. 5 मिनिटानंतर गरम पॅनमध्ये तेल घालून पीठ सोडून थंड पाण्याचा हात घेत हव्या त्या आकारात पीठ थापून नंतर वरती झाकण लावून वाफलवून दोन्ही बाजूनी चांगलं सोनेरी भाजून घेतलं. छान असं उपवासाचं थालीपीठ बनून तयार झालं. हे थालीपीठ दह्यासोबत तसेच खोबऱ्याच्या चटणीसोबत खाण्यास घ्या. एक वाटी शेंगदाणे मीडियम फ्लेमवरती चांगले डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे चांगले भाजल्यावर शेंगदाणे काढून त्याच्यातच एक वाटी किसलेला ऑर्गॅनिक गूळ आणि पाऊण वाटी पाणी ओतून याचा एक तारी पाक बनवून घेतला. पाक बनल्यावर याच्यात वेलची पूड, 1 चमचा तूप आणि भाजलेले शेंगदाणे जाडसर वाटून घेतले आहेत ते याच्यात घालून चांगलं मिक्स करून ताटाला तूप लावून मिश्रण ताटात ओतून थंड पाण्याचा हात घेऊन चांगलं थापून घेतलं. नंतर मिश्रण थंड झाल्यावर याच्या हव्या त्या आकारात वड्या कापून तयार झाली क्रश शेंगदाण्याची चिक्की. ही चिक्की उपवासामध्ये बनवाच, तसेच हिमोग्लोबिनची कमतरता असेल तर ही बर्फी आवर्जून बनवून खावीच. तर आज मी उपवासाची आलू टिक्की बनवली आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात एक वाटी वरई म्हणजेच bhagar घेऊन बारीक पावडर बनवून घेतली. ही आता एका बाउलमध्ये काढून घेऊयात. पॅन गरम झाल्यावर 1 चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यावर पाव चमचा जिरे, 5 तिखट हिरव्या मिरचीचे बारीक वाटण घातलं. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घ्या. 1 चमचा चिली फ्लेक्स. हे चांगलं भाजल्यावर याच्यात 1 वाटी वरईला 2 वाटी पाणी ओतायचं. चवीनुसार बारीक मीठ घालून पाण्याला उकळी आल्यावर बनवलेलं वरईचं पीठ वैरून घेतलं. नंतर याच्यात 2 शिजवलेले बटाटे स्मॅश करून घालायचं. हे सर्व मिक्स करून मिनिटभर झाकण लावून वाफलवून घेतलं. मिनिटानंतर असं पसरट ताटात किंवा परातीत काढून थंड झाल्यावर हव्या त्या आकारात गोल टिक्की बनवून घ्यायच्या. तेल चांगलं कडल्यावरती टिक्की तेलात सोडून तळून घ्यायची. सर्व टिक्की तळून तयार आहे. ही टिक्की दह्यासोबत खाण्यास खूप छान लागते. उपवास म्हणलं की एकासाठी khichdi बनवून चालत नाही, पूर्ण घराभरासाठी khichdi बनवावी लागते. मग तो आठवड्याचा उपवास असो किंवा महिन्याचा एक उपवास असो. कढईमध्ये तेल गरम झाल्यावर पाव चमचा जिरे घातले, 4 तिखट हिरव्या मिरच्या चिरून घातल्या, तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घ्या. नंतर बटाट्याच्या फोडी घालून सोनेरी कलरवरती भाजून घ्या. बटाटा भाजल्यावर 1 वाटी शेंगदाण्याचं जाडसर कूट आणि 2 चमचे काश्मीरी लाल तिखट घालून भिजवलेला साबुदाणा घालून चांगलं परतून घ्यायचा. नंतर याच्यात 2 चमचे गूळ पावडर किंवा साखर घाला. चवीनुसार मीठ घालून चांगलं परतून झाकण लावून 5 मिनिटे साबुदाणा शिजवून घेतला. छान अशी साबुदाण्याची khichdi बनून तयार झाली. अशी khichdi दही, ताक, दूध तसेच लिंबू पिळून खाण्यास घ्या. अप्रतिम चवीला लागते. तुम्हाला khichdi कशासोबत खाण्यास आवडते कमेंटमध्ये सांगा. उपवासासाठी रताळ्यापासून झटपट बनणारा पदार्थ बनवला. त्यासाठी पॅनमध्ये 1 चमचा तूप किंवा तेल सोडून रताळी स्वच्छ धुवून वरची साल काढून त्याच्या गोल आकारात चकत्या करून पॅनमध्ये स्प्रेड केला. नंतर झाकण लावून मीडियम फ्लेमवरती एक वाफ काढून घ्यायची आहे. मिनिटानंतर चकत्या उलटवून दोन्ही बाजूनी चांगल्या भाजून घेतल्या. नंतर वरून बारीक किसलेला गूळ आणि किसलेलं ओलं खोबरं स्प्रेड करून खाण्यासाठी तयार झाल्या रताळ्याच्या गोड काचऱ्या. उपवासासाठी हलकं फुलकं आणि हेल्दी अशा काचऱ्या नक्की बनवा. फराळासाठी काय बनवायचं हा प्रश्न सर्वांनाच पडतो. तर आज मी उपवासासाठी एका बाउलमध्ये 1 वाटी वरई निवडून स्वच्छ धुवून घेतली. एका वाटीला 2 वाटी पाणी उकळून घेतले. त्याच्यात वरई घालून शिजवून घ्यायची. वरई शिजल्यावर एका बाउलमध्ये काढून घेतली. साल काढून किसलेला बटाटा, ओल्या खोबऱ्याचे तुकडे, मिरचीचे काप, चवीनुसार सैंधव नमक घालून सर्व जिन्नस एकजीव करून या प्रकारे मेंदू वडे बनवून घेतले आणि तेल कडल्यावर तेलात सोडून खरपूस सोनेरी तळून घेतले. छान असे सर्व उपवासाचे मेंदू वडे तयार आहेत. खूप छान कुरकुरीत बनले. आज मी बनवली bhagar म्हणजेच वरईचा भात. त्यासाठी 1 वाटी वरई निवडून स्वच्छ धुवून घेतली. कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतलं. आवडत असल्यास तूप घेतलं तरी चालेल. जिरे, मिरचीचे तुकडे, 2 मध्यम आकाराच्या बटाट्यांची फोडी घालून चांगलं सोनेरी होईपर्यंत भाजून घेतलं. नंतर त्याच्यात भिजवलेली वरई घालून चांगलं परतून घेतलं. 1 वाटी वरईला 2 वाटी गरम पाणी ओतलं. चवीनुसार मीठ, उकळी आल्यावर मोठे 2 चमचे ओबडधोबड मोठं शेंगदाण्याचं कूट घालून झाकण लावून मंद आचेवर भात शिजवून घेतला. छान मोकळा सुटसुटीत भात बनून तयार झाला. इथे पिकलेली 3 केळी घेतली आहेत. केळी सोलून एका बाउलमध्ये केळाचे चाकूच्या साहाय्याने काप करून घेऊयात. केळी काळी पडली जातात, त्यामुळे शिकरण हे काळपट बनून तयार होते. आता केळाचे काप करून तयार झाले आहेत. याच्यात बारीक वाटलेली साखर 1 वाटी घालूयात. साखरे चमचा वेलची जायफळ पूड घालूयात. वेलची जायफळ पूड याने खूप छान शिकरणाला स्वाद येतो. चवीपुरतं चिमूटभर बारीक मीठ घालूयात आणि रवीच्या साहाय्याने चांगले मिक्स करूयात. केळी खूप जास्त स्मॅश करायच्या नाहीत. केळाच्या एका चकतीचे 2 भाग होतील इतपतच स्मॅश करायचं. आता याच्यात 1 ग्लास दूध घालूयात. दूध हे गरम करून थंड केलेलं दूध घालायचं. गरम दूध शिकरणात घातल्यास दूध फाटलं जातं आणि केळाचं शिकरण हे दह्यासारखे बनते. त्यामुळे दूध हे थंड करूनच शिकरणात घालायचं. याच्यात 2 चमचे तूप वितळवून घालूयात. तुपामुळे शिकरणाला खूप छान स्वाद येतो. छान असं केळाचं शिकरण बनून तयार आहे. तुम्ही नक्की शिकरण ह्या पद्धतीने बनवून पहा.